कोल्हापुरातील राजर्षी शाहू खासबाग मैदानात झालेल्या कुस्ती लढतीत मोतीबाग तालमीच्या विजय धुमाळनं हरियाणाच्या युधिष्ठिर कुमारला पोकळ घिस्सा डावावर आसमान दाखवत पैलवान प्रतिष्ठान चषकावर आपलं नाव कोरलं. त्याला चांदीची गदा आणि 1 लाख रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. पैलवान प्रतिष्ठान युवा चषकाच्या प्रथम क्रमांकाच्या लढतीत मोतीबाग तालमीच्या संतोष लवटेनं हैदराबादच्या फैजल अलीला चितपट केलं. बऱ्याच वर्षानंतर रंगलेल्या या कुस्ती मैदानात हलगीचा कडकडाट आणि अनेक लढतींनी कुस्ती शौकीनांच्या डोळ्यांचं पारणं फेडलं.
ऐतिहासिक शाहू खासबाग मैदानात रविवारी रात्री झालेल्या पैलवान प्रतिष्ठान चषक कुस्ती स्पर्धेत मोतीबाग तालमीचा मल्ल उपमहाराष्ट्र केसरी विजय धुमाळने हरियाणाच्या युधिष्ठर कुमारला पोकळ घिस्सा डावावर 15व्या मिनिटाला आसमान दाखवले. अत्यंत अटीतटीच्या या लढतीत विजय मिळवून विजय धुमाळने पैलवान प्रतिष्ठान चषकासह चांदीची गदा आणि 1 लाख रुपयाचे इनाम पटकावले. तर मोतीबाग तालमीचा संतोष लवटे यानं हैदराबादच्या फैजल अली यास चितपट करून पैलवान प्रतिष्ठान युवा चषकासह चांदीची गदा आणि 1 लाख रुपयाचे बक्षीस मिळवले. त्याचबरोबर द्वितीय क्रमांकासाठी झालेल्या लढतीत न्यू मोतीबाग तालमीचा राजाराम यमगर आणि मोतीबाग तालमीचा मल्ल विजय पाटील यांची कुस्ती बरोबरीत सुटली. शिवाय युवा चषक द्वितीय क्रमांकासाठी झालेल्या लढतीत हरियाणाच्या जयकुमारला मोळी डावावर चितपट केले. तर तृतीय क्रमांकाच्या लढतीत सागर इंगळेने मंजुनाथ धारवडवर मानेवरचा घुटना डाव टाकला. यावेळी मच्छी गोट टाकून मंजुनाथला मैदानावर लोळवण्यासाठी सागरने कसब पणाला लावले. त्यातून मंजुनाथ सुटला, पण पोकळ घिसा डावातून त्याची सुटका झाली नाही. अखेर सागरने मंजुनाथला खासबागच्या मातीची चव चाखायला लावत त्याच्यावर मात केली. पैलवान प्रतिष्ठान चषकासाठी विजय धुमाळ आणि युधिष्ठर कुमार यांच्यातील कुस्तीला रात्री 8 वाजून 12 मिनिटांनी सुरुवात झाली. प्रारंभी दोन्ही मल्लांनी एकमेकांची ताकद आजमावली. एकेरी पट काढत युधिष्ठरने विजयवर ताबा घेतला. मात्र क्षणातच विजयने सुटका करून घेतली आणि कुस्तीला खडाखडी सुरुवात झाली. यावेळी विजयने देखील एकेरी पट लावण्याचा प्रयत्न केला, मात्र युधिष्ठर कुमारने कलाजंग डावावर कुस्ती निकाली लावण्याचा प्रयत्न केला. यावेळी तितक्याच चपळाईने विजयने सुटका करून घेत पोकळ घिस्सा डावावर युधिष्ठिरला 15व्या मिनिटाला आसमान दाखवले. चौथ्या क्रमांकासाठी झालेल्या लढतीत तानाजी कुराडेने गंगावेश तालमीच्या तात्या इंगळेवर मात केली. तर पाचव्या क्रमांकाच्या लढतीत अक्षय माने याने सचिन पाटीलचा पराभव केला. अन्य लढतीत विशाल तिवलेने अभिजित तापेकरचा पराभव केला. त्याचबरोबर अमित कांबळेने शैलेश संगपाळला चितपट केले. शिवाय किरण पाटील, दिगंबर पाटील, सचिन घुंगरे, वैभव पाटील, भगतसिंग खोत, महेश पाटील, सचिन कदम आदी मल्लांनी आपल्या प्रतिस्पर्धी मल्लांवर विजय मिळवला. गेल्या 2-3 वर्षानंतर ऐतिहासिक खासबाग मैदानावर होत असलेलं कुस्ती मैदान पाहण्यासाठी शौकीनांची मोठी गर्दी झाली होती. हलगीचा कडकडाट आणि शेकडो लढतींनी उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले.
कुस्त्या पाहण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर अमित सैनी सहपरिवार आले होते. त्याचबरोबर विजयी मल्लांना जिल्हाधिकारी डॉक्टर सैनी यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी हिंदकेसरी दीनानाथ सिंह, रुस्तम ए हिंद दादू चौगले, हिंदकेसरी विनोद चौगले, महाराष्ट्र केसरी विष्णू जोशीलकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष संदीप देसाई, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल देशमुख, पैलवान प्रतिष्ठानचे संस्थापक महेश मोरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.